पुलगाव काँग्रेस कमिटीद्वारे देशाची माजी पंतप्रधान व 131 गुटनिरपेक्ष राष्ट्राची माजी अध्यक्ष स्वर्गीय इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी पुलगाव येथील लक्ष्मी सेलिब्रेशनच्या लॉनमध्ये साजरी करण्यात आली. सोबत भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण वर्धा जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष रमेश शर्मा व पुलगाव काँग्रेस महासचिव राजेंद्र रवाले यांच्या हस्ते करण्यात आले. पूजन शहर काँग्रेस अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार यांनी केले. यावेळी आपले विचार व्यक्त करताना जिल्हा महासचिव अश्विन शाह यांनी म्हटले की वर्तमान काळात स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या विचारांची अत्यंत गरज असून समाजाच्या विकासासाठी त्यावर अंमल करणे काळाची गरज बनले आहे. महापुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे विचार समाजाला एकता व भाईचारा ठेवण्यासाठी प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याची गरज आहे. परंतु असे न होता सध्या आपसात जाती संप्रदायामध्ये विभाजन करण्याचे काम काही लोक करीत आहे. या देशाला ते विघातक आहे. म्हणून या दोन्ही महापुरुषांच्या विचारांवर सर्वांनी अंमल करावे. यावेळी रमेश शर्मा, सुनील ब्राह्मणकार यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रमेश सावरकर, रमेश शर्मा, पूर्व नगराध्यक्ष भगवान ठाकूर, पूर्व नगराध्यक्ष मनीष साहू, पवन कुमार साहू, चंद्रकांत पवार, दिलीप वडिवकर, श्रीकांत गायकवाड, दीपक छालीवाल, बंटी सोनी, गोपाळ तिवारी, अब्दुल जमील, हाजी इक्बाल भाई, मुन्ना सिद्दीकी आदी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.